मैत्रिणींनो, तुम्हाला जर फिटिंगला जर प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायची शेवटपर्यंत आणि तुम्हाला व्हिडिओ आवडली तर चॅनलला लाईक करायचं आहे आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. तर बघा आपण आता ही फिटिंग कशा पद्धतीने केली, तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. पहिले ब्लाऊज शिवून झालं आपलं की मागचा पुढचा भाग जोडायच्या आधी म्हणजे बाही जोडायच्या आधी मागचा पुढचा भाग आधी चेक करून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने ब्लाऊज उलटं करायचं आहे आणि हे एकावर एक असं ठेवून बघायचं आहे. खालून एकदम परफेक्ट पकडायचं आणि बघा इथे जर तुम्हाला जास्त वाटत असेल कोणताही वरचा किंवा खालचा पदर लहान मोठा होऊ शकतो. जर तुमचाही असंच झालेलं असेल तर इथे खडून अशी रेष मारून घ्यायची आहे. जो पदर तुमचा जास्त झालेला असेल ना तिथे रेष मारायची आणि तितका भाग कापून टाकायचा आहे. बघा ह्या पद्धतीने इथे शोल्डरच्या इथे सुद्धा आपल्याला बघून घ्यायचं आहे. थोडंफार तिरपा वगैरे असलं तर हे सुद्धा आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. तसंच ह्या बाजूने सुद्धा आपण आहे ना असं उलटं ठेवून बघा ह्या पद्धतीने बरोबर खाली परफेक्ट पकडायचं आणि एकावर एक ठेवून बघायचं आहे. कोणता पदर जर जास्त झालेला असेल तर तिथे त्या मापामध्ये दुसऱ्या पदराच्या मापामध्ये आपल्याला रेष मारून घ्यायची आणि तिथे कट करून घ्यायचा आहे कपडा. तर बघा इतकं आपलं जास्त होतं. इथे शोल्डरच्या इथे सुद्धा बघून घ्यायचं आहे, तर इथे आपलं बरोबर आहे. त्याच्यानंतर घ्यायची बाही. बाही आपण इथे तयार करून घेतलेली म्हणजे अस्तर जॉईंट केलं, चुन्या पण पाडून घेतलेलं आहे. इथे सुद्धा आहे ना ती साईडची बाजू मोजून घ्यायची आहे, म्हणजे पाहून घ्यायचं आहे खालीवर आहे का, आणि जर वाटत असेल तर जी बाजू जास्त असेल ना ते थोडंसं कट करून घ्यायचं आहे. बघा हे दोघंही बाह्या पहिले चेक करून घ्यायच्या आहे लावायच्या आधी आणि मागचा पुढचा भागसुद्धा चेक करून घ्यायचा आहे, म्हणजे तुमच्या ब्लाऊजची फिटिंग परफेक्ट येईल. जर तुम्ही असं नाही केलं तर तुमचं ब्लाऊज नक्कीच चुकणार आहे आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुमचं शंभर टक्के ब्लाऊजची फिटिंग बरोबर येणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा आता बाहीचा सेंटर आहे ना तो शोल्डरवरती ठेवायचा आहे. सेंटरपासून आपल्याला बाही जोडायला सुरुवात करायची. तर पहिले सेंटर शोल्डरवरती ठेवला की पहिले ही अर्धी बाही आहे ना ही जोडून घ्यायची. बघा ह्या पद्धतीने आपल्याला ही बाही जोडायची. तर आता तुम्ही म्हणाले याची एक बाजू थोडीशी जास्त निघाली तर ती निघू द्या, काय हरकत नाही आहे. आपल्याला फक्त शोल्डरपासून ती बाही जोडायची आहे. तर ह्या पद्धतीने दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला अर्धी जी बाजू राहिली ना ती जॉईंट करून घ्यायची. कपडा कुठेही खेचायचा वगैरे नाही आहे, जसं आहे त्याच पद्धतीने ठेवायचं आणि जॉईंट करायची. कुठेही बाहीचा कपडा खेचायचा नाही किंवा ब्लाऊजचा कपडाही खेचायचा नाही. त्याच्यावरती आपण मारतोय डबल शिलाई. डबल शिलाई मारली म्हणजे ते पॅक होऊन जाईल. आता आपल्याला हे सरळ बाजूने असं पकडायचं आणि कडेला एक शिलाई मारून घ्यायची. बघा या पद्धतीने व्यवस्थित अशी शिलाई आपल्याला इथे कडेला मारायची आहे. तर आपल्याला अर्धी एका म्हणजे अर्ध्या बाजूचा ना थोडासा कपडा आपल्या बाहेर निघाला. दंडाच्या बाजूने आपण परफेक्ट जॉईन केले. जो जास्त कपडा झाला होता तो कट करून घ्यायचा आहे. आता उलट्या बाजूने आपण बघू शकता इथे मोंड्यामध्ये एकदम परफेक्ट असं आलेलं आहे. इथे सुद्धा आपल्याला मारायची एक शिलाई.
म्हणजे आपल्या इथे काय होतं, दोरे वगैरे निघत नाही आणि फिनिशिंग छान येते ब्लाऊजची, अगदी मस्त अशी फिनिशिंग येते. कुठेही तुम्हाला ओव्हरलॉक वगैरे करायची गरज नाही आहे. आता दुसरी बाहीसुद्धा आपल्याला काय करायचं आहे, सेंटरपासूनच जोडायला सुरुवात करायची. याप्रमाणे आपण शोल्डरवरती सेंटर ठेवायचा आणि बाही अर्धी आधी जोडून घ्यायची आणि अर्धी नंतर जोडायची. जर आपण कडेपासून बाही जोडायला सुरुवात केली ना, कधी कधी बाहीचं सेंटर मॅच होत नाही, मग बाही काय होतं तिरपी होऊन जाते, मग वरती वरती सरकत जाते बाही. तर तसं काही होऊ नये म्हणून ना सेंटरपासूनच बाही जोडायची. बाही कशी असली तरी सेंटरपासूनच जोडायची. इथे आपली अगदी थोड्याशा फुग्याची बाही आहे तरी आपण इथे सेंटरपासूनच जोडलेली आहे. आणि कपडा कुठेही खेचायचा नाही हे लक्षात ठेवायचं आहे, जसं आहे तसंच शिवायचं आहे. नंतरून आपण हे पूर्ण याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. बघा अगदी सावकाश आणि व्यवस्थित अशी शिलाई मारून आपण इथे सुद्धा आता पॅक करून घेतले. इथे असं पकडून आणि इथे आपल्याला कडेनी शिलाई मारून घ्यायची. ज्या पद्धतीने आपण त्या बाजूने शिलाई मारली त्याच पद्धतीने इकडनं सुद्धा आपल्याला ही शिलाई मारून पूर्ण करायचं आहे. तिथे आपल्याला मोंड्याची तिथे थोडासा कपडा जास्त वाटतोय ना, तो कट करून घ्यायचा आहे. आता कपड्याला आपण पलटी करणार आहे आणि पुन्हा शिलाई मारून घेणार आहे. अगदी व्यवस्थित अशी कडेला शिलाई आपल्याला मारायची आहे. आता आपल्याला करायची ब्लाऊजची फिटिंग. तर आधी इथे बघून घ्या तुम्ही किती एकदम परफेक्ट अशी शिलाई आलेली आहे. तुम्हालाही जर वाटत असेल तर तुमची अशी शिलाई यावा तर तुम्ही सुद्धा ही व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि Sakhi Ladies tailor चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आता बघा आपण काय करायचं, फिटिंग करायची आहे. त्याच्यासाठी आपण जी बटनपट्टी एक्स्ट्राची लावतो ती बटनपट्टी सोडून द्यायची आहे आणि तिथून पुढे आपल्याला हे कमर मोजून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथे फिटिंग करायची आहे तेहतीसवरती. तर आपल्याला हे बघायचं आहे किती जास्त आहे. तर इथे आपलं आहे साडे साडे तेहतीस इंच आलेलं आहे, नाही तेहतीस इंच आपल्याला करायचं आहे. जितकं काही जास्त आलेलं असेल त्याचे आपल्याला चार भाग करायचे. तर आपलं जास्त आलेलं आहे त्याचा चौथा भाग आपला आला आहे, तर एक आणि एक इंच आणि एक रेषा त्याच्यावरती आपण टाकला पॉईंट. दंडघेर घ्यायचा आपल्याला सव्वा सहा इंच, तर दंडघेरसुद्धा असं मोजून घ्यायचं आपल्याला सव्वा सहा इंच, तिथेसुद्धा आपण एक पॉईंट टाकणार आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा तसंच मोजून आपल्याला इथे पॉईंट टाकून घ्यायचा आहे, म्हणजे शिलाई मारायला सोपं जाईल. तर पॉईंट मोजताना आपल्याला शिलाईच्या पुढे मोजायचं हे लक्षात ठेवायचं आहे.
सव्वा इंच असं मोजून घ्यायचं आणि इथे सुद्धा आपल्याला हा पॉईंट टाकून घ्यायचा आहे. आता मारायची आपल्याला फिटिंगची शिलाई. तर बघा ह्याप्रमाणे आपण इथे शिलाई मारून घेणार आहे. आता इथे ना ब्लाऊजला मिरर वर्क आहे म्हणून काय करायचं आहे, जर तुम्हाला ते प्रॉब्लेम येत असेल ना शिलाईत, ते आपल्याला इथे काढून घ्यावं लागतं. बघा ह्याप्रमाणे काढून घ्यायचे ते, जितके आपल्याला शिलाईला प्रॉब्लेम होतं तितकंच काढायचं आहे, जास्त काही काढायची गरज नाही. ह्याप्रमाणे आपण फिटिंग अगदी व्यवस्थित अशी फिटिंग करून घ्यायची आहे. मैत्रिणी, तुम्ही चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर असे छान छान टिप्स बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आणि मैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करायचं आहे. बघा याप्रमाणे अगदी छान अशी फिटिंग आपण केली. दुसऱ्या बाजूने सुद्धा ह्याच पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची. पहिले इथे बघून घ्यायचं आहे आपल्याला काही प्रॉब्लेम होईल का शिलाईमध्ये, नाही तर मग आपली सुई तुटू शकते किंवा मशीनलाही प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याच्यामुळे ते आपण आधीच सावधगिरीने ते काढून घ्यायचं आहे. बघा ह्या पद्धतीने आपल्याला शिलाई मारून हे पूर्ण करायचं आहे. अगदी व्यवस्थित अशी शिलाई मारा, कुठेही तिरपी वगैरे शिलाई मारायची नाही, नाही तर ब्लाऊजला काय होतं घातल्यानंतर फुगा पडतो, त्याच्यासाठी आपण अगदी व्यवस्थित अशी शिलाई मारून ही पूर्ण करायचं आहे. आता बघायचं आहे आपल्याला पूर्ण फिटिंग आपली झालेली आहे, अगदी छान असं ब्लाऊज तयार झालेलं आहे आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. तुमचा काय प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा अगदी छान अशी फिटिंग आपली झाली. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा ह्या पद्धतीने फिटिंग करायचं, म्हणजे तुमचे ब्लाऊज अगदी परफेक्ट येईल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मैत्रिणींनो. असे छान छान व्हिडिओ रोज बघत जा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.